लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलिसांनी लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांना पुण्याहून गुंगारा देण्यात यशस्वी ठरलेले पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय विभागाचे तत्कालीन संचालक तेजस गर्गे यांचा नाशिक जिल्हा न्यायालयानं अंतरिम जामिनासाठीचा अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे लाचखोरीचं प्रकरण उघडकीस आल्यापासून फरार असलेल्या गर्गे यांनी आता अंतरिम जामिनासाठी वरच्या कोर्टात अर्ज दाखल केला आहे. या प्रकरणात पुढील सुनावणी 12 जून रोजी होणार आहे. ना हरकत प्रमाणपत्रासाठी 1.5 लाख रुपयांच्या लाच प्रकरणात पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालिका आरती अळे यांनी 1.5 लाखांची लाच मागितलेली होती. त्यात पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय विभागाचे तत्कालीन संचालक तेजस गर्गेंचा अर्धा वाटा म्हणजेच 75 हजारांचा वाटा होता. ही बाब तेजस गर्गेंनी आरती अळेंशी फोनवर बोलताना मान्य केली. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी तेजस गर्गेंचा शोध घेत आहेत. तेजस गर्गे अद्यापही फरार आहेत. या प्रकरणाला 15 दिवस उलटून गेले आहे, तरी देखील गर्गे हे फरार आहे. त्यांनी अंतरिम जामीन मिळावा म्हणून जिल्हा न्यायालयात अर्ज केलेला होता, तो फेटाळण्यात आला. आता अटक टाळण्यासाठी त्यांनी वरच्या कोर्टात धाव घेतली आहे. या प्रकरणात पुढील सुनावणी आता 12 जून रोजी होणार आहे. आरती अळे यांना लाच प्रकरणात अटक करण्यात आलेली नाही, कारण त्या प्रसूती रजेवर आहेत. मात्र त्यांच्या नाशिक येथील घरात हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे. ज्या भाडेतत्वावरच्या घरात आरती अळे राहतात ते घर तेजस गर्गेंच्या नावावर असल्याची बाब देखील उघड झाली आहे. तेजस गर्गे 15 दिवसांपासून फरार आहेत. न्यायालयानं त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलाय. मागच्या बुधवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं गर्गे यांच्या Mumbai येथील घराची तपासणी करण्यात आली. त्या झडतीत लाचलुचपत विभागाला 3,18,000ची रोख रक्कम आढळून आलेली असल्याचं सांगितलं जात आहे. ही रक्कम कुठून आली याचाही तपास ACB कडून सुरू आहे. Bureau report, Nashik news, Nashik.